काल जी घटना पाटण तालुक्यात घडली, पाटण तालुका ढेबेवाडी विभाग Karpwadi या गावामध्ये नाभिक समाजातील कुटुंबातील एक युवती भाग्यश्री संतोष माने हिची निर्घृण हत्या, गळा कापून हत्या केली आणि ते मारेकरी अजून काही सापडले नाही. त्यामुळं ते मारेकरी सापडत नाहीत तोपर्यंत आम्ही तिचं पार्थिव देह या सिव्हिल हॉस्पिटलमधनं, शासकीय रुग्णालयामधनं आम्ही काही ताब्यात घेणार नाही. यासाठी स्वाभिमानी नाभिक संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीनं सातारा जिल्हा सह पाटण तालुक्यातील सर्व नाभिक समाज बांधव, सर्व पदाधिकारी इथं उपस्थित आहोत. आम्ही जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही आणि जोपर्यंत मारेकऱ्यांना कठोर शिक्षा मिळत नाही आणि जोपर्यंत प्रशासन आमच्याबरोबर चर्चा करत नाही, SP साहेब जोपर्यंत भेटत नाहीत आणि पुढची यंत्रणा हलवत नाहीत तोपर्यंत आमचं हे आंदोलन असंच चालत राहणार आहे. या सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष अधिकराव चव्हाण, राज्य कार्यकारिणीतली पदाधिकारी, सातारा जिल्ह्यातली सर्व पदाधिकारी, सर्व तालुका अध्यक्ष आणि पाटण तालुक्यातील सर्व पदाधिकारी आणि पाटण तालुक्यातील सर्व नाभिक समाज बांधव आज Karad इथे कॉटेज सिव्हिल या ठिकाणी उपस्थित आहे. या युवतीला ज्याप्रमाणे निर्घृण हत्या झाली त्या व्यक्तीला, त्या मारेकऱ्याला पकडून त्याला फाशीची शिक्षा द्यावी यासाठी आणि लवकरात लवकर आरोपी गावावा यासाठी संघटनेच्या वतीनं हे ठिय्या आंदोलन चालू राहणार आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही आणि जोपर्यंत SP साहेबांबरोबर आमची चर्चा होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन थांबणार नाही.
आता SP साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे. SP साहेबांनी 100% सांगितलेलं आहे, लवकरात लवकर आरोपींचा शोध घेतला जाईल. त्या दृष्टीने आम्ही वाटचाल सुद्धा केलेली आहे. 2-3 टीम तयार केलेली आहे. 2 टीम सेपरेट सेपरेटपणे काम करत आहेत. लवकरात लवकर आरोपींचा छडा लावला जाईल. आणि दुसरी गोष्ट यांनी सांगितली की फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये 100% फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्याबाबतची जी प्रोसिजर आहे ती आम्ही 100% आमच्या स्तरावरून शासनाला कळवू, जेणेकरून लवकरात लवकर आरोपींचा शोध लावून त्यांना कठोरात कठोर शिक्षा देण्यात येईल. आमची फक्त एवढीच विनंती आहे की आपण आम्हाला सहकार्य करावं, जेणेकरून आपल्याला आरोपींना लवकरात लवकर पकडणे शक्य होईल. कारण काय होत आहे की आमची सगळी यंत्रणा याच ठिकाणी जर व्यस्त राहिली तर आरोपींना पळण्यास वाव मिळेल. त्यामुळे आमची पोलीस प्रशासनाच्या वतीनं आपणा सर्वांना विनंती आहे की आपण पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं आणि या ठिकाणचं जे आपण बसलेलं हे आंदोलन आहे ते स्थगित करावं, अशी मी आपणा सर्वांना पोलीस प्रशासनाच्या वतीनं विनंती करतो. आणि आपण ज्या ज्या गोष्टी आम्हाला सांगितलेल्या आहेत त्याची 100% पूर्तता करण्याची ग्वाही आपणास देतो.